पुरुषा विद्यादान देती तया नमन श्री चक्रपाणी. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की जय. आज अत्यंत पवित्र अशा या पावन मंगलस्थानी आपण सर्वजण एकत्रित आहोत. साक्षात भगवंताच्या श्रीचरणाने पवित्र झालेलं हे ठिकाण, या ठिकाणी स्वामी श्री चक्रपाणी महाराजांनी अवतार धारण करून ज्या महानुभाव संप्रदायाच्या विचारधारेला जीवोद्धरण्याचं मूळ स्वरूप आहे आणि या जीवोद्धरण कार्यासाठी प्रतिसृष्टी परमेश्वर सृष्टीची रचना करतात, अशा या पावन मंगलस्थानी प्रस्तुत आज श्री चक्रपाणी अवतार दिन महोत्सव या निमित्ताने होणारे धर्मप्रबोधन, या प्रबोधनाच्या स्थानी उपस्थित परमपूजनीय प्रातस्मरणीय या धर्मसभेचे कार्याध्यक्ष, ज्यांचे भावनिक विचार आणि कार्य आणि परमेश्वराची असलेली साथ, साधनवंताची साथ, गुरुची प्रसन्नता या माध्यमातून त्यांनी केलेलं कार्य आपल्यासमोर मांडलेलं आहे, असे आदरणीय परमपूजनीय माझे सुहृद हितक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय आचार्य प्रवर श्री बाबाजी, त्याचप्रमाणे या सभास्थानी ज्यांनी आपले विचार मांडलेत, आपल्याला प्रबोधनपर मार्गदर्शन केले, असे परमपूजनीय प्रातस्मरणीय श्री ब्रह्मविद्या पाठशाळा तरडगाव या संस्थेचे संचालक संस्थापक परमपूजनीय श्री बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर सातारा करंजे मठ या ठिकाणाहून उपस्थित असलेले परमपूजनीय आदरणीय श्री बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आचार्य प्रवर माझे स्नेही श्री कापूस तळणीकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री माझे स्नेही श्री मामा, त्याचप्रमाणे आदरणीय परमपूजनीय ज्येष्ठ वयोवृद्ध असलेले माझ्यावर ज्यांचं सातत्याने स्नेह असे आदरणीय श्री सुदाम बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आदरणीय आचार्य प्रभू श्री मचाले बाबा. आणि या कार्याला काल आपण श्री चक्रपाणी अवतार दिन साजरा करत असताना शोभायात्रा निघाली. शोभायात्रेमध्ये त्या ठिकाणी श्रीमूर्तीची विशेषाची गावातून भव्य मिरवणूक, परंतु मलाही त्यामध्ये त्यांनी रथात बसवलं. मी त्यांना म्हटलं की देवाची जयंती आपण देवालाच मिरवलं पाहिजे, परंतु ते एक धर्मरूपी स्नेह. आणि मागच्या वेळेला मी या फलटणला आलो त्यावेळेला या देवस्थानचे ट्रस्टीचे अध्यक्ष बाबाजी यांनी सुद्धा मला या अवतार दिनाविषयी बाबांनी तेव्हाच मला दंडोत घातला होता. आणि त्यांचं प्रेम आणि स्नेह ते माझ्या श्री गुरुजींपासून आहे आणि म्हणूनच ते स्नेह म्हणून मी या ठिकाणी मला ज्यांनी या कार्यक्रमाला आज सभेला अध्यक्षपद दिलं आणि या कार्यासाठी आमंत्रित केलं, असे या कार्यक्रमाचे आयोजक परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय ते मुकुंदराज बाबाजी बिडकर, त्याचप्रमाणे आदरणीय महंत मुकुंदराज बाबाजी लांडगे आणि सर्व हा बिडकर लांडगे परिवार, या सभास्थानी उपस्थित असलेले बरेच या फलटण ग्रामातील सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ महंत मंडळी, वेळ भरपूर झालेला आहे म्हणून आता मी सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही. या सभास्थानी उपस्थित असलेले आदरणीय श्री दीपकराज दादाजी आणि साताऱ्याहून आलेले सर्वच महंत संत, उपस्थित असलेले सर्वच महंत तपस्विनी आणि सर्वच वासनिक बंधू भगिनी, पुजारी बांधव, माझ्यासोबत आमच्या आश्रमातून आलेले महंत सारंदर बाबा, दामोदर बाबा, आपण अवतार दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. अवतरण म्हणजे खाली येणे आणि खाली येऊन प्रत्यक्षात तुमच्या आमच्याशी संवाद साधल्याशिवाय जीवाचं उद्धरण होऊ शकत नाही आणि म्हणून परमेश्वराला सुद्धा व्यक्त व्हावं लागते. आमचं शास्त्र असं म्हणते की अव्यक्त परमेश्वर या पाप्या जीवाशी केवी जोडे. अव्यक्त परमेश्वर या जीवाला कधीच प्राप्त होऊ शकत नाही आणि अव्यक्त परमेश्वराशी आपण संवादही साधू शकत नाही, कारण अव्यक्तीकरण नाही. अव्यक्तामध्ये जीवाचं उद्धरण करणे, जीवाला ऊर्ध्व करणे, जीवाची जी अधमती आहे ती अधमती स्वातंत्र्य आहे आणि ती स्वातंत्र्यरित्या जीवानी मी आता देवा तुला शरण आलेलो आहो असं म्हटल्याशिवाय ती ऊर्ध्व होऊ शकत नाही. आणि ती ऊर्ध्व होण्याची पार्श्वभूमी जी आहे ती पार्श्वभूमी स्वतः परमेश्वराला, जीवात्म्याला, मनुष्याला पहिले समजून सांगावी लागते. कारण ईश्वर अनेक प्रकाराने अवतार घेतात.
आपण शास्त्रामध्ये बारावेशी अवतार असे मानलेले आहे, परंतु साक्षात जेव्हा मनुष्याचा अवतार धारण करतात आणि चालता बोलता उभय दृश्य अवतार, अशाच प्रकारे आमचे जे आज पंच अवतार आहेत हे पाचही अवतार उभय दृश्य आहेत. जरी आच्छादलं असेल परंतु स्वीकार दोन्ही शक्तीचा आहे. आच्छादून कार्य करतात, मात्र जोगऱ्यासारख्याला ज्ञानही देतात, हे त्यामधून विसरता येणार नाही. म्हणूनच परमेश्वर श्री चक्रपाणी महाराज या फलस्थ नगरीमध्ये या आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत इथे अवतार धारण केला. एक वर्षपर्यंत त्यांचं संगोपन जनक जनकायसांनी केलं, नंतर रंभाईसाकडे सुपूर्द, आणि मग अशा प्रकारे 37 वर्षाचा कालावधी. आणि म्हणून फलटण नगरीमध्ये येत असताना जेव्हा जेव्हा आम्हाला स्थानवंदन होते, आमच्या स्थानाच्या ठिकाणी जो वस्तू संबंधाने शक्तीचा निक्षेप असतो तो निश्चितच कृपा आणि माया या दोन शक्ती तिथे आहेत. मग इथेच आहेत का? सगळ्या स्थानाच्या ठिकाणी त्या शक्तीचा निक्षेप असतो, परंतु ज्या स्थानाचं महात्म्य हे त्याच स्थानाला असते. स्थान महात्म्य हे या स्थानाचं महात्म्य दुसऱ्या स्थानाला जाऊ शकत नाही. म्हणून आमची परंपरा स्थानवंदन तीर्थवंदन करण्याची आहे. कारण श्री गोविंद प्रभू बाबांना आमच्या आचार्यांना निरविलं, सांगितलं की तुम्हा आता गोविंद गती. स्वामी श्री चक्रधर महाराज जेव्हा उत्तरापंथीकडे प्रयाण करतात त्यावेळेला गोविंद प्रभूच्या ठिकाणी त्यांना जाण्याचं सांगितलं, कारण अवताराचं सानिध्य हे श्रेष्ठ आहे. पण जेव्हा अवतार निघून जातात त्यावेळेला आमच्या स्वामींचे श्रुतिवाक्य आहे की आम्ही गेल्यानंतर मात्र आमचे ओटे गोटे जिथे जिथे असतील तिथे तुम्ही नमस्कार करा, त्याचं अवहेरण करू नका. मा येसनी देमती, एखादा ज्ञानी असेल त्या ज्ञानियाचं अवहेरण करू नका. जसं पांचाळेश्वरला ज्या वेळेला श्री नागदेवाचार्य गंगाईसाला सोडवण्यासाठी जातात तिच्या त्यांच्या गावाला पुरी पांढरीला, आणि वापस येताना पांचाळेश्वर नमस्कार करत नाहीत, देमतीला साष्टी पिंपळगावला भेटत नाहीत, त्यावेळेला स्वामी शिक्षा पण करतात की पांचाळेश्वरासारखे महातीर्थ इथून अजूनही श्री दत्तात्रय त्या ठिकाणी येतात, भोजन स्वीकारतात, ते स्थान डावललं. देमतीसारखी बोधवंत बाई तुम्ही तिला डावलणं केलं. आणि म्हणून अशा प्रकारे स्थान मात्र पहावे आणि भिक्षुक मात्र भेटावे. मात्र भिक्षुक जरी असेल, मात्र म्हणजेच काही वेधाने अनुसरलेले असतात, जेची गती शय्यशी तेची शूद्रीशी, अशा प्रकारे तो सामान्य जरी असेल तर ईश्वरीचा मुंजा तयाशी लहान म्हणू कैसा, अशा प्रकारे ईश्वरीचा तो आहे. महादाईसा जसं त्या लहान मुलाला कळेवर घेते आणि त्याचे आलिंगन देते आणि त्याला त्या ठिकाणी कुरवाळते प्रेमाने, म्हणजे त्याच्या मुखात श्री चक्रधराचा शब्द निघालेला आहे. असा जो देवाचा आहे, देव दुर्लभ आहे आणि देवाला आठविणारा तोही दुर्लभ आहे. आणि म्हणून या परमप्रीतीच्या माध्यमातून निर्वैर सर्व भूतेषु हा जो गीतेचा संदेश आहे, किंवा आमच्या स्वामींचं जे काही श्रुतिवाक्य, आमची सेवा भूताविरोधे करावी, चतुर्विध भूतग्रामा अभय द्यावे, अशा प्रकारे अंतकरणामध्ये असलेला एक निर्गुणतेचा जो आपल्याला दिलेला स्वामींनी संदेश आहे. आणि म्हणून अवतारित्वाचा जो मेन मुख्य उद्देश असतो की त्यामधून जीवाच्या उद्धरणासाठी, जे जीवाला उद्धरण करण्यासाठी जे तत्व असतात आणि त्या तत्वातून आपलं जीवनाचं जे मूल्य आहे ते समाजापर्यंत पोहोचविण्यासाठी साक्षात परमेश्वर भगवंत अवतार धारण करतात. तो ज्ञान परंपरेचा वसा तो आपल्याला पुढे नेण्यासाठी श्री गुरुजींच्या माध्यमातून, अधिकरणांच्या माध्यमातून, साधू संतांच्या माध्यमातून तो वसा पुढे चालत असतो. आणि म्हणूनच अव्याहतपणे न समजा त्या कुठल्याही प्रकारे ईश्वर परंपरेला कुठलाही खंड होत नाही आणि म्हणून अव्याहत चालणारी ही परंपरा आहे. या परंपरेचे आपण सर्वजण पाईक आहोत. आज श्री चक्रपाणी महाराजांचा अवतार दिन संपन्न करत असताना खरोखरच अत्यंत मनस्वी आनंद होतो की परमेश्वर अवतार काही कारणाला जात नसतात, ते याच सृष्टीचक्रामध्ये आपलं अवतार कार्य जरी ते या माध्यमातून संपलं असेल पण तरी सुद्धा अनेक ठिकाणी आपला वेगवेगळ्या रूपानं अवतार धारण करून ते कार्य करत असतात. आणि म्हणून आम्ही ज्या ज्या वेळेला कुठे आमचं नामस्मरण करू, ज्या ज्या वेळेला आम्ही कुठेतरी परमेश्वराला एखादी आराधनापूर्वक विधी करू, त्यावेळेला त्या प्रत्येक शब्दाला ओ देण्यासाठी तो परमेश्वर समर्थ असतो. अव्यक्तातून तर काही परमेश्वर तिथून तुम्हाला साथ देणार नाही, पण व्यक्त स्थितीमध्ये असलेले अवतार तेच आपलं उद्धरणाचं कार्य शेवटाला नेतात. जो अवतार आपल्याला साधन देत असतो तोच अवतार साध्यही देत असतो. हे प्रेमियाविषयी. अर्थात ईश्वराचं जे या पद्धतीने आपण जोडलेलं एक प्रेम आहे, जी जोडलेली साधन प्रेमाची परंपरा आहे आणि ती परंपरा पूर्णत्वास नेत असताना त्या अवताराने तुमचा घेतलेला तो एक वसा आहे, त्या जीवाच्या उद्धरणाच्या निमित्ताने घेतलेला एक परमेश्वरानं कार्य आहे आणि ते कार्य परमेश्वर आपल्या हाती घेतात. म्हणून आजही आपण ज्या ज्या वेळेला विधी परमेश्वराला समर्पित करतो तो प्रत्येक विधी परमेश्वर त्या ठिकाणी स्वीकारतात. म्हणून एखादं अन्नदान जरी करत असू तरी आपण श्री चक्रधरा अर्पण म्हणतो. एखादा विधी जरी आपल्याला समर्पित करत असाल तरी आपण श्री चक्रधरा अर्पण म्हणतो. एखाद्या साधू संतांचा जेव्हा देहांत होते त्यावेळेला सुद्धा एखादा आपण परमेश्वराला समर्पित करून तो विधी करत असतो, कारण त्यामागे ईश्वर ही संकल्पना आहे. आणि म्हणून जगत नायक परमेश्वर ज्या वेळेला स्वतः अवतार धारण करतात आणि तुमच्या आमच्या सारख्या जीवाच्या उद्धरणासाठी हे कार्य हाती घेतात, त्यावेळेला त्या परमेश्वराची जी दृष्टी आहे या जगावरती समदृष्टी आहे. समदृष्टिकोनातून परमेश्वर आपलं कार्य आपल्या हाती घेऊन जीवात्म्याच्या ठिकाणची असलेली विषमता, आज आपण आपल्या स्वभावजनित कार्यामुळं, आपल्या असलेल्या अंतकरणाच्या विचाराच्या वेगवेगळ्या झालेल्या मलिनतेमुळं आपण आपल्या जीवनाला कुठेतरी आपण मागे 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 नेत असतो. पण त्याच समतेच्या विचाराने स्वामी श्री चक्रधरांचा जो विचार आहे त्या विचाराने आम्हाला समृद्ध केलेला आहे. श्री चक्रपाणी महाराजांचं तत्वज्ञान हे काही सन्निधानामध्ये भक्तिजन त्यावेळेला उपस्थित नाहीत, परंतु आमच्या स्वामींनी ज्यावेळेला आम्हाला आमच्या मागील अवतारित्वाचा मागोवा सांगत असताना की आम्ही पूर्वी अशा अशा प्रकारे द्वारकेला ते केलेलं कार्य आहे, आणि म्हणून श्री चांगदेव राऊळ नावाने ज्या प्रति पांड्याला स्वप्नामध्ये ज्याचा साक्षात्कार झालेला आहे आणि तेच राम महादायसा ज्या वेळेला श्री आचार्यांना सांगतात की स्वामींनी आपल्याला या नामाने स्मरण करायला सांगितलेलं आहे, आणि मग आचार्य संतुष्ट होतात. खरोखरच श्री चांगदेव राऊळ आणि हे श्री चांगदेव राऊळ हा नामाचा स्वीकार निश्चितच द्वय अवताराला आमच्या नामामध्ये लागू पडतो. दोन्हीही अवतार अर्थात श्री चक्रपाणी महाराज तेची आमचे श्री सर्वज्ञ आहेत अशा प्रकारचे. परंतु नामामध्ये साम्य जरी असलं पण तरी सुद्धा ते ईश्वरीचं जे स्वरूप आहे ते स्वरूप मात्र वेगवेगळ्या प्रकाराने त्यामध्ये स्वीकार असतो. जसं श्री चक्रपाणी महाराजांचा जो स्वीकार आहे तो अवराचा स्वीकार आहे. वास्तविक पाहता अवर अनेक प्रकारचं कार्य काही वेळेला वेगवेगळ्या अवतारांनी वेगवेगळं कार्य जीवाच्या उद्धरणासाठी हाती घेतलेलं असते, आणि म्हणून अविद्यासारखं दर्शन, अविद्यायुक्तत्वी जीवाला पाहायचं आणि त्या अविद्यायुक्तत्वी जीवाला पाहून त्या प्रकारे त्याचं त्याला दातृत्व करणे पर्यंतच त्यांचं देखणं आहे. वास्तविक पाहता स्वीकार संपूर्ण आहे, बुद्धमय स्वरूप आहे, त्याला कधी खंड नाही, ईश्वर स्वरूपाचा कधी खंड होत नाही, त्या स्वरूपाला खंड बोलता येत नाही, पण स्वीकारण्याअर्थी मात्र अशा प्रकारचा तो एक प्रकारे नटच आहे. वास्तविक पाहता ईश्वर स्वरूपाला खंड रूपता कधी बोलायचं सामर्थ्य आहे, परंतु केवळ सूप आणि खराटा हे हातामध्ये आहे आणि त्या खराट्याला कुठं डोळे आहेत का? विद्या दातृत्व करताना त्याला अंतःकरण समृद्धी लागते, त्याला डोळ्याचं दातृत्व उभयान्वेक्षमाने हा एक बहिर्या देवतेचा साधनाचा आचार आहे, विद्यावंताचा तो त्या प्रकारे दातृत्वाचा प्रकार आहे. परंतु असलेलं परमेश्वराचं समर्थत्व आहे की अयुक्त असलेल्या देहाला सुद्धा परमेश्वर तशा प्रकारचं युक्तत्वासारखं कार्य करतात. सशाला चिरंजीवित केलं, ही आमच्या स्वामींची दातृत्व करण्याची प्रक्रिया. वास्तविक पाहता एखादा देह आहे ते त्रेंसामध्ये आहे, पशुपक्षामध्ये आहे, पण लीळावशे परमेश्वर पशुशी विद्यानंद देती का फळानंद देती. ही प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया केवळ तुमच्या आमच्यासाठी ईश्वराने कणवेस्तव स्वीकारलेलं हे कार्य असते. आणि म्हणूनच आम्हाला या तत्वज्ञानाच्या माध्यमातून अवतारित्वाचं कार्य जेव्हा आम्ही त्या अवतारित्वाच्या कार्याला बघतो त्यावेळेला आमच्याही ठिकाणी असं आमच्या अंतःकरणामध्ये हृदयामध्ये की परमेश्वर आहे. आपल्याला फक्त आपलं दुःख लक्षात येते, पण आपल्यासाठी परमेश्वराने काय दुःख घेतलेलं आहे, कशा प्रकारची अस्थिपरी. आम्हाला तर अस्थिपरी, पण स्वतः ईश्वराला ती आहे ती कुपरीच आहे एक प्रकारे. आपल्याला अस्थिपरी सांगितली, पण अस्थिपरी स्वतःच आचरण दाखवले ईश्वराने. एक सुडा कटी प्रदेशी, एक सुडा श्रीमुकुटी श्रीकरेची पाणीपात्र, अशा प्रकारे काट्या बोराट्या वरबडती अशा प्रकारचे विघातरूप लक्षण संबंध आणि अशा स्थितीमध्ये स्वतः अवताराने स्वीकारलेलं एक प्रकारचं ते शारीरिक व्यथा. वास्तविक स्वरूपाला त्याचा कुठलाही परामर्श नाही, परंतु तात्पुरता का होईना मायापूर आश्रित तो जो स्वीकार आहे तो मात्र निश्चितच तुमच्या आमच्यासाठी आहे. घरोघरी दारोदारी फिरून त्या अवतारित्वानं केलेलं ते कार्य आहे आणि म्हणून आम्हाला सुद्धा त्यावेळेला आमच्या अप्राप्तिरूप कार्यामध्ये अप्राप्तीच्या दुःखाने किंवा अप्राप्तिरूप असलेल्या नामस्मरणाने आम्हाला त्या चतुर्विध दुःखाच्या माध्यमातून त्याची जाणीव आपल्या भक्ताला, ईश्वर साधनवंताला, वेदवंताला, प्रत्येकाला त्याची असली पाहिजे. कारण त्याच्याशिवाय अंतःकरणामध्ये सृष्टपणा राहत नाही. जे अंतःकरण आपण सुहृदत्वाचा जो भाव म्हणतो, ज्याला अंतःकरणामध्ये सुहृदत्व असं म्हटल्या जाते, आणि मग ते सुहृदत्वाचा भाव तेव्हाच निर्माण होतो ज्या वेळेला त्या हृदयामध्ये मृदूपणा असेल तेव्हा. आणि म्हणून मृदूपणा निर्माण करत असताना वरवडे बाकी काही गोष्टी ज्या असतात त्या वरवडे त्या वेगळ्या भावनेने असतात, पण जेव्हा अंतर आहे, अंतर आणि बाह्य दोन्हीही प्रक्रियेने आचार्य आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा सिद्धांत ज्या वेळेला श्री आचार्यांपर्यंत पोहोचतो आणि मग आचार्यांच्या ठिकाणी असलेला जो काही जो एक किल्मिष आहे, मनात असलेलं कुठल्याही प्रकारचं जे एक मलिनत्व आहे ते सगळे त्या सिद्धांताने दूर होते. का? चैतन्यापर चक्राख्य देवता. अशा प्रकारे जेव्हा त्या परमेश्वराचा सिद्धांत लक्षात येतो की सकळापर परमेश्वर आहे, तो श्री चक्रधर आहे, आणि त्या चक्रधराचं मर्म ज्याच्या हृदयात असते तो निश्चितच त्या सकाळाच्या मळापासून असलेल्या आपल्या आंतरिक त्या संदेहापासून तो दूर होत असतो. केवळ एकमेव परमेश्वर त्याच्या अंतःकरणामध्ये ठसलेला असतो. आणि म्हणून आज श्री चक्रपाणी अवतार दिन या निमित्ताने, या श्री चक्रपाणी अवतार दिनाच्या निमित्ताने ज्ञानचक्र, शक्तिचक्र अशा प्रकारे आमची व्याख्या आहे की एक प्रकारचं ज्ञानाचं आणि शक्तीचं दोन्हीचंही संमिलन ज्या परमेश्वर अवताराच्या ठिकाणी असते आणि ते दोन्हीही कार्य आमच्या जीवात्म्याला उद्धारक आहेत. कारण ज्ञानविन या जीवाशी चोखाळले पण ते नव्हेची, ज्ञानाशिवाय ह्या जीवाला चोखाळले पण म्हणजे शुद्धता निर्माण होत नाही. जसं कपड्याला धुण्यासाठी पाणी लागते, ती साद्रवता निर्माण करते, द्रव आहे आणि द्रवाने ओलेपणा निर्माण होतो, तसा जीवनामध्ये जो ओलावा निर्माण होतो तो ओलावा मात्र त्याला ज्ञानाची गरज आहे. ज्ञानरूपी ओलावा असल्याशिवाय ते निर्गुण सात्विक असलेलं परमेश्वराचं तत्व आहे, ते हृदयामध्ये असल्याशिवाय तो ओलावाही निर्माण होत नाही. वास्तविक त्या ओलाव्यासाठी प्रेमाची गरज आहे आणि म्हणून ज्ञान आणि प्रेम या दोन्हीची सांगड आमच्या परंपरेने घातलेली आहे. नुसतं ज्ञान म्हणाल तर परंपरा ब्रह्मस्वरूप प्राप्तीकडे नेते, कोरडेपणाचा गुण तिथे त्या ठिकाणी होतो, परंतु त्याला प्रेम सुद्धा जोडलेलं आहे. आणि म्हणून ज्ञान आणि प्रेम ह्या दोन्ही गोष्टीचं समीकरण ज्ञानही असावं आणि प्रेमही असावं. जर त्या ठिकाणी ज्ञान आणि प्रेम हे वेगवेगळं होत असेल, म्हणून साधनीची वाट फांकली, तुमच्या साधनामध्येच त्याचा रस्ता फाकलेला आहे. साधनातला जर रस्ता फाकला असेल तर साध्याचा रस्ता निश्चितच फाकलेला असतो. आणि म्हणून साधनदात्याचं प्रेम हे ज्ञानाने मिळवावं लागते आणि ज्ञान असल्याशिवाय प्रेमही मिळत नाही. आणि म्हणून दोन्ही गोष्टी समीकरणातल्या आहेत. परंतु वास्तविक एखाद्या वेळेला तसा उज्ज्वल अधिकार असेल, उज्ज्वलतेचं कार्य एखाद्याच्या कणवेनुसार परमेश्वराला ते स्वीकारात पडलं असेल, तर हजारे वालेराज बासांसारखे असलेले काही अधिकारी असतात की ते परमेश्वरास संपूर्ण त्याचं कार्य शेवटाला नेतात. केवळ असलेला स्वीकार, केवळ असलेलं समर्पण. आणि म्हणून जीवनामध्ये असलेलं जे समर्पण असते, जी सेवकत्वाची जी भावना आहे, माहीमभट्टांसारख्यांच्या विद्वान असलेल्या पंडिताच्या ठिकाणी जी निर्माण झाली, मदसी एक उल्लिंगू द्यावा, मला एक व्यापाराचं कार्य द्या, आणि म्हणून चुलीतली राख काढली, विटलं चिटलं अन्न खाल्लं. आणि मग श्री प्रभू बाबा म्हणतात, आता माझा चारू वारू होय म्हणे. सुंदर असलेला असा हा घोडा, सुंदर आचार आणि सुंदर विचार जो त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे, तो त्या भक्तिगुणाचं प्रतीक आहे. एकीकडे उज्ज्वल असं ज्ञान आहे, पण त्या ज्ञानाला प्रेमाचं प्रतीक जोडलेलं आहे. आणि म्हणून प्रेम आणि ज्ञान ह्या दोन्ही गोष्टी आमच्या साधन परंपरे ह्या विशिष्ट प्रकारे मानल्या गेलेल्या आहे. अशा प्रकारचं कार्य श्री चक्रपाणी महाराजांच्या या स्थानवंदनाच्या माध्यमातून आम्ही जेव्हा येतो, जेव्हा त्या स्थानाला वंदन करतो, त्यावेळेला आमची कृपाशक्ती तिथे सन्मुख आहे. एखाद्याला आम्हाला उद्धरणाचं कार्य जर आम्हाला पूर्णत्वास न्यायचं असेल, तो जो तो निर्हेतुक भावनेने इथं आलेला असतो त्यालाही त्या प्रकारची योग्यता देण्याचं कार्य हे कृपाशक्ती करते. कारण ईश्वरामध्ये सगळ्या गुणामध्ये सर्वश्रेष्ठ गुण असेल ती कृपा हा गुण आहे. अवघे या गुणांत कृपा ही थोर. या सर्व गुणामध्ये श्रेष्ठ असलेला गुण तो कृपा आहे. आणि म्हणून त्या कृपेला सन्मुख होऊन आम्हाला दोन अश्रू आमच्या हृदयातले डोळ्यातून काढता येतात. आणि मग त्या कृपाशक्तीच्या पुढे सन्मुख होऊन ती कृपाशक्ती मलिन झालेल्या आपल्या असलेल्या एखाद्या प्रमादजन्य दोषाला सुद्धा परिक्षालन करू शकते. कारण ते अदृष्ट सामर्थ्य देवाने अव्यक्त प्रसन्नता व्यक्ती संबंधाने व्यक्तरूप झालेले अवतार असतात. ते त्या ठिकाणी ती निक्षेपित केलेली शक्ती आणि प्रसन्नता या माध्यमातून तुमचा तो पोहोचविलेला दंडवत त्या अदृष्टापर्यंत म्हणजे ईश्वरापर्यंत पोहोचवू शकते. ती एक असलेली एक साधन परंपरा या स्थानाच्या माध्यमातून. म्हणून आमच्या या चतुसाधनामध्ये स्थान प्रसाद वासनिक भिक्षुक आमचं पारंपरिक असलेलं जे साधन आहे, ज्याला आम्ही स्थानवेद म्हणतो, नामवेद म्हणतो, मार्गवेद म्हणतो, मूर्तवेद म्हणतो. आता मूर्त तर आपण बघितली नाही, पण ऐकली, आपण ऐकली आहे फक्त. आमचे स्वामी 32 लक्षणी होते आणि म्हणून तो ऐकलेला जो आहे मूर्तीचा जो प्रकार आहे, अवयवाच्या माध्यमातून फक्त एक एक अवयव आम्ही आठवू शकतो आणि भावना करू शकतो. मग त्या भावनेच्या माध्यमातून ती भावना आम्हाला तिथपर्यंत पुढे पुढे नेत असते, आमच्या साधनाला चरित करत असते. अशा माध्यमातूनच भावनारूपी स्थानाचा त्या माध्यमातून स्वीकार आम्ही जी जी क्रिया करू, परंतु त्या प्रत्येक क्रियेचं भावरूप कार्य मात्र ईश्वर स्वीकारतात आजही. म्हणून भजनी परिवसान होत आहे मायेशी. क्रिया केल्यानंतर पदार्थरूपीचं जे काही आहे गोडी ती त्या ठिकाणी मायेला असेल, पण निश्चित रूपाने स्वीकार मात्र भावनेचा. ईश्वरीचे नि स्वीकारे गोमटे आती. परमेश्वर तुमच्या क्रियेचं गोमट तुम्हाला देत असतात. आणि म्हणून मग तो अवतार दिन असो किंवा एखादा आपला दैनंदिन तुमचा पूजावसर असो, आणखी कोणत्या कोणत्या माध्यमातून जे निर्हेतुक भावनेतून केलेलं कार्य आहे ती आमची स्थान परंपरा, नाम परंपरा, साधन परंपरा ही त्यामध्ये अग्रसर आहे, अग्रमुख असून ते कार्य आमचं पुढे पुढे नेत असते. स्वामी श्री चक्रपाणी महाराजांच्या अवतार दिनाच्या निमित्ताने लीळा भरपूर आहेत. इथल्या लीळा प्रत्येकांना माहीत आहेत. त्या लीळेच्या माध्यमातून आपलं लीळा स्मरण घडेल. अनेक लीळा या ठिकाणी घडलेल्या आहेत. आपण त्या ठिकाणी रंगशिळा म्हणून तिथे रंगनाथाचं मंदिर, तिथे रांगत गेलेले श्री चक्रपाणी महाराज या ठिकाणी झालेला अवतार, त्या मंदिरामध्ये श्रीकृष्ण मंदिरामध्ये तिथे असलेला तिन्ही अवताराचा संबंध, श्री त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभू, द्वापारयुगामध्ये श्रीकृष्ण महाराज आणि कलियुगामध्ये श्री चक्रपाणी महाराज. अशा प्रकारे परमपवित्र असलेलं हे फलटण नगरीचं स्थान आणि या स्थानाच्या माध्यमातून आम्ही ज्या वेळेला फलटण नगरीमध्ये प्रवेश करतो, परमेश्वर काहीतरी कणव असल्याशिवाय अवतार धारण करत नसतात किंवा त्या गावाला सुद्धा जात नसतात. उदाहरणार्थ मात्रा कवडी मार्गे बाईसांनी आग्रह घेतला, परंतु आमच्या देवाने नकार दिला. शेंडीच्या स्थानाला स्वामी अदृश्य झाले आणि मग बाईसा मूर्छित होऊन खाली पडल्या. देव म्हणतात, बाई आम्ही आलो, उठा. बाबा तुम्ही कुठे गेलते? मी इथेच रेंगणीच्या झाडाखाली. आम्ही इथं हरणामध्ये प्रवेश करू. अशा प्रकारे जिथे काही कणव असते आणि त्या कणवेस्तव, म्हणून देव जोडावा, मार्ग जोडावा, कणव जोडावी. ज्याला देव जोडता येईल त्यांनी प्रत्यक्षात देव जोडला पाहिजे, नाही जोडता येईल त्यांनी मार्ग, नाही तर कणव. लहामायसा म्हणते की देवा तुम्ही माझ्यापर्यंत येऊन पोहोचलेत, परंतु अशा प्रकारे ईश्वर स्वतः आपली दखल घेतील. अशा प्रकारे काही कार्य असतात ते आपल्या असन्निधान धर्मामध्ये आम्ही ज्या वेळेला त्या स्थानाच्या माध्यमातून किंवा एखाद्या अधिकरणाच्या माध्यमातून आमच्या या स्थान परंपरेला आणि साधन परंपरेला वंदन करून पुढे पुढे जात असतो. श्री चक्रपाणी महाराजांनी या फलटण नगरीमध्ये आपल्या अनेक लीळा या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्या लीळाच केल्या नाहीत तर ते आपल्याला या ठिकाणी स्थान आपल्याला आजही नमस्कारायला उपलब्ध आहेत. ज्या परमेश्वराने म्हणजे आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी हा आम्हाला मार्ग दाखविलेला आहे, ते या मार्गाचे स्वामी श्री चक्रधर महाराज साधनदाता आहेत. आणि मग त्यानंतर पाचही अवतार म्हणजेच श्री चक्रधरांना स्मरून पाचही अवतार हे उभयदृश्य अवतार आहे. या पाचही अवताराची ही परंपरा आमचा हा असलेला स्वामी श्री चक्रधरांचा ब्रह्मविद्येचा विचार पुढे नेत असताना आम्हाला आनंद होतो की आज आम्हाला नाही परमेश्वर, परंतु त्या परमेश्वराचं जे ज्ञान आहे, शास्त्र आहे, त्या परमेश्वराचे जे काही वस्तू आहेत, प्रसादरूपी वस्तू असतील, काही मूर्तिनिष्ठ प्रसाद असतील, आणि ते वंदन करण्याचं सौभाग्य आजही तुम्हा आम्हा सगळ्यांना प्राप्त आहे. त्यामधून निश्चितच विरहिणीच्या दृष्टांताप्रमाणे एखादे अवतार जरी आपल्याला सोडून गेले असतील, पण त्या विरहिणीप्रमाणे आपण त्या पदार्थाला पाहून साक्षात ते पदार्थ तुमच्या डोळ्यापुढे असतात आणि मग त्या पदार्थांना पाहून आपण समाधानी होतो. जसं एखादं बाळ आहे, त्या बाळाला जर ती आई दिसली नाही तर ते रडते आणि म्हणून आता काय करावं म्हणून दुसरा मनुष्य त्याला हातात निश्चितच एखादी चॉकलेट देतो आणि ते बाळ गप्प बसते. त्याचा विरह तात्पुरता त्या पदार्थाला पाहून शमल्या जातो. अशाच प्रकारे हा तिसऱ्या प्रकारचा विरह आहे. आपण सुद्धा कुठे स्थान पाहतो, कुठे भिक्षुक पाहतो, कुठे वासनिक पाहतो आणि मग प्रसाद पाहतो आणि मग कुठेतरी आपल्याला ईश्वराच्या काहीतरी गोष्टी त्या समोर येतात आणि म्हणून आपल्याला समाधान मिळते. आणि म्हणून एकमेका भेटलेया हे भेटलेयाचा पाडच आहे. अर्थातच अशा प्रकारे आमची ही ईश्वर परंपरा आहे. आपण सर्वजण त्या परंपरेचे पाईक आहोत. अनेकांच्या मुखातून वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन आपण ऐकलेलं आहे आणि मला सुद्धा या ठिकाणी बोलवून या संपूर्ण फलटण नगरीतील साधनवंतांनी हा मला सन्मान दिला. यामध्ये आमचे सर्वच असलेले हे साधुसंत मंडळी, तरुण वर्ग, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व सम्मिलित आहेत, तपस्विनी आहेत. या सगळ्यांनी मला कालच्या दिवशी या रथामध्ये बसून मला सन्मान दिला, तो माझा नसून आज झालेले अवतार श्री चक्रपाणी महाराज अवतार दिनाच्या निमित्तानं तो त्या परमेश्वराचाच सन्मान आहे, माझ्या श्री गुरुजींचा गुरु परंपरेचा सन्मान आहे असं मी समजतो. मी त्या पात्र नाही, तो तो सन्मान श्री चक्रधराच्या श्रीचरणाशी समर्पित करतो आणि माझे हे अध्यक्षीय विचार या ठिकाणी संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
माध्यमातून.